नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं farmer life ॲप युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ असणार आहे तर तो ब्लॉगवरती व्हिडिओ असणार आहे, कारण की मित्रांनो आपला tractor जवळजवळ 6 वर्षात झालेला आहे. तर याच्यामध्ये जे काही प्रॉब्लेम आलेले आहेत, म्हणजे आत्ता आपल्याला मागचे जे हाइड्रॉलिक ऑइल आहे तर ते संपूर्णपणे बदलायचे आहे. तर मित्रांनो, असे जे किरकोळ किरकोळ जे काम आहे तर त्याच्याविषयी मित्रांनो आजचा जो संपूर्ण जो व्हिडिओ आहे तर तो असणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला आत्ता ट्रॅक्टरचे कोणते कोणते काम करायचे आहे तर ते आपण पाहूयात. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की आपल्या ट्रॅक्टरचे जवळजवळ 5316 तास झालेले आहेत. तर मित्रांनो, आपले हे जे टायर आहेत तर ते सुद्धा आपल्याला चेंज करायचे आहेत. आपण पाहू शकता की टायर खूप खराब झालेले आहेत. तर मागचे टायर जे आहेत तर ते ओके आहेत, कारण की मागचे टायर आणि पुढचे टायर आपण बरोबरच रिमोट केले होते, परंतु याचे जे रिमोट आहे तर ते रिमोटचा जो पट्टा असतो तर तो पट्टा आपला निघालेला आहे. तर या जो चाकाचा पट्टा आहे तर तो सुद्धा पाहू शकतो कट व्हायला लागलेला आहे. पलीकडच्या चाकाचा निघून गेला होता, म्हणून आपण सेकंड हँड टायर आपण त्यावेळेस याच्याबरोबर चालण्यासाठी टाकला होता. तर हे टायर आपल्याला चेंज करायचे आहेत. आणि त्याचबरोबर आपण पाहू शकता की हा जो आपला पंप आहे, पॉवर स्टेरिंगचा जो पंप आहे, तर हे जे ऑइल सेल आहे तर ते एक लीक झालेले आहे, ते आपल्याला चेंज करायचे आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपले हे जे ब्रेक आहेत तर ते आपल्याला खूप दाबावे लागतात, खूप प्रेस करावे लागतात आणि तेव्हाच आपले हे जे ब्रेक आहेत तर ते जागेवर थांबतात. आणि काही काही वेळेस जर आपण लो गिअरमध्ये tractor चालवत असेल तर कितीही जोरात प्रेस केले तरीसुद्धा आपले हे जे ब्रेक आहेत तर ते लागत नाहीत, तरी टायर हा थोडा फिरलाच जातो. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला ब्रेकचे सुद्धा संपूर्ण काम जे आहे तर ते करायचे आहे. त्याचबरोबर संपूर्ण जे हाइड्रॉलिक ऑइल आहे तर ते सुद्धा आपल्याला चेंज करायचे आहे. त्याचबरोबर आपण पाहू शकता की हे जे थोडे लिकेज आहेत ते सुद्धा आपल्याला पूर्णपणे रिपेअर करायचे आहेत. त्याचबरोबर आपण पाहू शकतो की हा जो PTOचा गिअर आहे तर येथे सुद्धा थोडे लिकेज आहे, तर ते सुद्धा आपण संपूर्ण करून घेणार आहोत. तर मित्रांनो, असे जे किरकोळ कारकोळ जे काम आहेत तर ते संपूर्णपणे आपल्याला करून घ्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपण पाहू शकतो की हा जो बॉश पंप आहे तर थोडा लिकेज झालेला आहे. आतून जो आपला बंद करायचा जो नॉब असतो तर त्याच्यामध्ये हा जो पंप आहे तर तो लिकेज झालेला आहे. तर मित्रांनो, हे जे संपूर्ण काम आहेत तर ते आता आपण 2 दिवसात जी संपूर्ण कामं आहेत तर ती करून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो चौफुला, केडगाव चौफुला या ठिकाणी आपण आपला हा tractor जो आहे तर तो घेऊन जाणार आहोत. त्याचबरोबर आपले जे कुलंट आहे तर ते कुलंटसुद्धा खराब झालेलं आहे, कारण की त्याच्यामध्ये हिरवटपणा अजिबात राहिलेला नाही आहे. त्याच्यामुळे जवळजवळ 2 वर्ष झाले आपण कुलंट हे चेंज केले होते.
त्याच्यामुळे जे कुलंटची जी कॅपॅसिटी असते तर ती कॅपॅसिटीसुद्धा संपलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे जे किरकोळ संपूर्ण जी कामं आहेत तर ते आपण 2 दिवसात करून घेणार आहोत. तर मित्रांनो, चला तर आपण tractor घेऊन जाऊयात. आता मित्रांनो वाजलेले आहेत सकाळचे 8:15 वाजलेले आहेत. तर आता आपण tractor घेऊन निघणार आहोत. तर मित्रांनो, आपण घरून निघालेलो आहे. जवळजवळ आपल्याला एक 25 किलोमीटरचे अंतर आहे तर ते पार करायचे आहे. तर थोडे आपल्या ज्या हायड्रोलिक पट्ट्या आहेत तर त्या जरा इकडे तिकडे हालत आहेत, त्यासाठी आपण त्या आवळून घेऊयात की जेणेकरून इकडे तिकडे जास्त त्या हलणार नाही. आता ठीक आहे. जवळजवळ आपल्याला तिथे जाण्यासाठी 1 तास लागणार आहे. तर मित्रांनो, हे जे मंदिर आहे भुलेश्वर मंदिर आहे, आपल्या गावातून एक 2 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. आणि हा जो घाट आहे तर तो भुलेश्वर यवत हा घाट आहे. मित्रांनो, कोण कोण या घाटाने मंदिर, कोण कोण या घाटाद्वारे मंदिरामध्ये आलेलं आहे तर त्या कमेंटमध्ये आपल्याला नक्की कळवा. मित्रांनो, हा पुणे सोलापूर हायवे आहे. तर मित्रांनो, आता गॅरेजवर आपण पोहोचलेलो आहे. गॅरेजवर मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे आता. तर मित्रांनो, आपल्याला कंप्लीट 1 तास इथे यायला लागलेला आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण हे बॉश पंप काढून घेत आहोत, कारण की बॉश पंपाचे काम करायला आपल्याला जास्त वेळ लागणार आहे, कारण की स्टॉपर आपला लिकेज झालेला आहे. त्याच्यामुळे आपण सर्वप्रथम हा जो बॉश पंप आहे तर तो काढून घेऊन आपण बॉश पंपवाल्याकडे हा बॉश पंप जो आहे तर तो रिपेअर करण्यासाठी टाकणार आहोत. याच्यामुळे आपण हा संपूर्ण जो बॉश पंप आहे तर तो आधी आपण संपूर्ण खोलून घेतलेला आहे.
तर पहा मित्रांनो, अशा प्रकारे हा लिकेज आहे. आणि आपल्याला त्याचबरोबर ब्रेकचे काम करायचे आहे. त्यासाठी आपण पाहू शकतो की हे जे ड्रम आहेत, ब्रेकचे जे ड्रम आहेत, तर ते खोलण्यासाठी आपण साईडचे आपल्याला मडगार्ड जे आहे ते काढायला लागणार आहे. त्यासाठी आपण साईडचे मडगार्ड जे आहेत तर ते काढून घेतलेले आहेत. तर आपण पाहू शकतो की ह्याच्या ब्रेकच्या ज्या प्लेट आहेत तर ते आपण काढून घेतलेले आहेत, कारण की आपले ब्रेक मित्रांनो खूप कमी लागत होते, खूप जास्त आपल्याला प्रेस करावे लागत होते. याच्यासाठी आपण हे जे संपूर्ण सेट आहे तर तो संपूर्ण सेट आपण चेंज करून टाकणार आहोत. आपण पाहू शकतो की आपण हायड्रोलिक पेटी आपण काढून घेतलेलं आहे आणि जे संपूर्ण हायड्रोलिक जे ऑइल आहे तर ते संपूर्णपणे आपण चेंज करणार आहोत. अशा प्रकारे आपण संपूर्ण ऑइल सोडून घेतलेले आहे. भरले का? तर मित्रांनो, याच्यासाठी जे लागणारं जे मटेरियल आहे तर ते रविवार असल्यामुळे आपले जे शोरूम आहे तर ते बंद होते. याच्यासाठी आपण लोकल दुकानात गेलो, तिथे शोरूमचेच मटेरियल अवेलेबल होते, परंतु त्यांच्याकडे आपल्याला जे लागणारे सर्व मटेरियल जे आहे तर ते मिळाले नाही. याच्यासाठी आपण आता उद्या शोरूम उघडल्यावरती आपल्याला जे मटेरियल लागेल तर ते आपण अवेलेबल करणार आहोत. तर मित्रांनो, येथील जो पुढचा जो पार्ट आहे तर तो उद्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण अपलोड करणार आहोत. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या ट्रॅक्टरचे इतर जे काम आहे ते सुद्धा आपण उद्या पूर्ण करणार आहोत. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.